धुळे शहरातील प्रथम महापौर तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संघटक भगवान बापूजी करंकाळ यांच्या सौभाग्यवती कैलासवासी सौ मीनाक्षी भगवान करंकाळ यांचे द्वितीय स्मृतिदिनानिमित्त सन्मान धुळ्याच्या माटीचा सन्मान नारी रत्नाचा ही संकल्पना राबविण्यात येत असून या संदर्भात धुळे शहरातील नाशिककर ज्वेलर्स येथील नाशिककर परिवाराचा सन्मान करण्यात आला. धुळे शहरात अग्रेसर असणाऱ्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तथा धार्मिक सेवेत, उद्योग व्यवसायात नाशिककर परिवाराचे आदर्श माता नाशिककर परिवारांचे आदर्श माता स्वर्गीय शकुंतलाबाई बाळासाहेब नाशिककर त्यांच्या परिवाराचे ज्येष्ठ सदस्य अजय शेठ नाशिककर व अभय शेठ नाशिककर यांना सन्मानपत्र प्रदान करून त्यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरजसिंह, उद्योगपती विनोद शेठ मित्तल, विजय ताटिया, भाजपा प्रदेश प्रवक्ता संजय शर्मा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर या प्रसंगी माजी जिल्हा परिषद कृषी सभापती संग्राम पाटील, जगदीश देवपूरकर, सुनील नेरकर, शशी तात्या पाठक, भीमसिंग राजपूत, आनंदा चौधरी, महादू चौधरी, छोटू चौधरी, चंद्रकांत बागुल, रामेश्वर चौधरी, युवराज चौधरी, भटू चौधरी, संजय कोटावदे, रविराज चव्हाण यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
मेरे मन में आता था कि दूसरे सोने से ना जो तुम प्यार से दे रहे हैं इसकी अधिक कीमत है। आता है ना एक दिन ऐसा। ऐसे जो भावना का दिन है, प्रेम का दिन है, वैराग का दिन है, ये हमारे बापूजी के लिए जिस दिन से हमारी बहन जी, माता जी परिवार से बिछड़ के जा चुकी है, हम तो एक दिन याद मना लेंगे, लेकिन उनके दिल के अंदर छिन छिन उनकी याद बनी रहती है। आज भी उन्होंने कैसे कैसे शरीर छोड़ा, कैसे प्रभु के साथ जोत मिली, वो लाइन को मैंने दोहराया। सूरज किरण मिले जल का जल हुआ राम, ज्योति जोत रली संपूर्ण थिया राम। प्रभु उनकी जोत को जोत के साथ मिलाए, जैसे पानी के साथ पानी मिलता है। ए भगवान बापू करण काल जी, हमारा प्रेम चालीस पैंतालीस साल से है। ये कह रहे थे ना, कौन सा सन बताया अपने जन्मदिन का? आपका भी बोल रहे थे। हाँ, इनका भी पैंसठ का जन्म है, मेरा भी पैंसठ का है। लेकिन ये हमारी गुरुओं की परंपरा है, दाढ़ी से उम्र थोड़ी सी ज्यादा लगती है।
पैंसठ साल में से ये कवि जी हमारे दुनिया में, ये भी हम सब साथ में ही ऐसा एक धर्म का कार्य करते रहे हैं। धर्म के लिए हमको टाइम भी देना पड़ता है और जस अपजस भी सुनना पड़ता है। ध्यान रखना, कई बारी किसी के शान में शब्द बोल दिए, तारीफ होती है, कभी किसका नट टाइट कर दिया, बदनामी होती है। धर्म के लिए सब कुछ सहन करना पड़ता है, लेकिन हम अपना मार्ग नहीं छोड़ना, मार्ग के ऊपर चलते रहना है। हम तो।
पण जे आपल्याला सांभाळतात, जन्म देतात, आपल्याला आनंदी ठेवतात, आपल्याशी व्यवहार करून आपली प्रगती होते, महिला हेच खरं देवी. म्हणून बापूजींच्या ह्याच्यात ते रडतात ते बिचारे. आपल्याला इथं गैवरल्यासारखं होतं, पण प्रत्येकाच्या आयुष्यात हा प्रसंग अ- अगोदर नंतर येत असतो. म्हणून स्त्रीला म्हणतात क्षणाची पत्नी अनंतकाळची माता. तात्पुरता पत्नी असते ती, परंतु ती रडवते खूप. तिच्या विरहाने खूप माणूस रडतो. स्त्री असो नसो, पण आपण समजून घ्यायला पाहिजे. आपण बापूजींच्या दुःखात सर्वजण सहभागी आहे. आणि आज माझ्या आईला त्यांनी सन्मान दिलाय. दोनच वर्षांनी आमच्या वहिनींना जाऊन, आणि त्यांना असं वाटलं पहिला पुरस्कार जगदीश दादांकडे दिला, आज आमच्याकडे दिला. आम्ही सर्वजण तुम्ही जमल्याबद्दल आभारी तुमचे. आणि.
सोनुजी करंकाळ प्रतिष्ठान पैलवान धुळे या संस्थेच्या वतीने मृत्यूपूर्व आदर्श माता किंवा आदर्श पिता अशा महान सन्मान धुळ्याच्या मातीचा, सन्मान धुळ्याच्या रत्नांचा ही संकल्पना घेऊन आम्ही आज धुळ्यातलं प्रख्यात घराणं, लोकप्रिय घराणं, ज्यांनी उद्योग व्यवसायामध्ये आपलं नाव लौकिक के- केलेलं आहे, शैक्षणिक क्षेत्र असेल, समाजाची सेवा असेल, धार्मिक आध्यात्मिकमध्ये ज्यांचा पगडा आहे, अशा नाशिककर परिवारातल्या स्वर्गीय शकुंतला आई बाळासाहेब नाशिककर या तेजस्वी महान आत्म्याला आम्ही अ, त्यांच्या मृत्यूनंतर एक सन्मानपत्र दिलेलं आहे. त्या सन्मानपत्राच्या कार्यक्रमामध्ये अ, उद्योगपती, सुप्रसिद्ध उद्योगपती, अग्रवाल समाजाचे नेते विनोद शेठ मित्तल, विजय भाऊ टाटिया, संजय शर्मा आणि आध्यात्मिक गुरु बाबा धीरज सिंगजी या चार लोकांच्या उपस्थितीमध्ये छोटेखानी कार्यक्रमामध्ये हे सन्मानपत्र दिलेलं आहे. पत्रकार बांधवांचं आणि समाज बांधवांचं सगळ्या.